सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार, स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या दिवशी स्वामींसाठी करा हा नैवेद्य. स्वामी कृपा तुमच्यावर होईल, स्वामी प्रसन्न होतील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला मिळेल, स्वामींचा अनुभव तुम्हाला येईल. मित्रांनो, काही दिवस गेले, स्वामींचा प्रकट दिवस होता. आता येणार आहे स्वामींची पुण्यतिथी. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवारच्या दिवशी स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत पवित्र, पावन आणि मोठा दिवस हा असणार आहे. या दिवशी बरेचसे लोक स्वामी केंद्रात, स्वामी मठात जाऊन दर्शन करतात, अक्कलकोटला जाऊन दर्शन करतात, घरी किंवा केंद्रात किंवा मठात विविध सेवांमध्ये भाग घेत असतात, सेवा करत असतात, पारायण करत असतात. त्यासोबतच आपण स्वामींच्या केंद्रात जाऊन, मठात जाऊन किंवा घरीच आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर आपल्या प्रे स्वामींना प्रेमाने, आपुलकीने नैवेद्य करायचा आहे आणि तो स्वामींना दाखवायचा आहे. हा नैवेद्य म्हणजे स्वामींच्या आवडीचे पदार्थ. आता स्वामींना काय आवडतं हे सगळ्यांना माहीत आहे, पण बरेचसे लोक करत नाही, टाळाटाळ करतात आणि बऱ्याचशा लोकांना तर माहीतच नाही की स्वामींना काय आवडतं. तर मित्रांनो, स्वामींना आवडतात ते म्हणजे बेसनाचे लाडू. हो, स्वामींना बेसनाचे लाडू आवडतात. तुम्ही बेसनाचे लाडू करू शकतात एकवीस, अकरा, एक्कावन्न या संख्येत आणि स्वामींना पुण्यतिथीच्या दिवशी दाखवू शकतात. आरती, पूजा हे झाल्यानंतर तो प्रसाद स्वरूपात सगळ्यांना वाटू शकतात. बेसनाचे लाडू शक्य नसेल तर मग तुम्ही स्वामींच्या आवडीचे ताट तयार करू शकतात. ते ताट म्हणजे स्वामींना आवडतं ते म्हणजे पुरणपोळी. त्यासोबत तुम्ही आंब्याचे सीझन आहे म्हणून आमरस करू शकतात किंवा खीर केली तरी चालते. त्यासोबत आमटी, भात, कुरडाई, कांदा भजी, लिंबू आणि साजूक तूप असं पूर्ण ताट तयार करून स्वामींना पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही दाखवायला पाहिजे. स्वामी नक्की प्रसन्न होतील मित्रांनो, कारण स्वामींना हे पदार्थ खूप आवडीचे आहेत. तुम्हाला जर स्वामींना प्रसन्न करायचं असेल आणि स्वामींचे तुम्ही खूप मोठे सेवेकरी असाल तर स्वामींसाठी नक्की पुण्यतिथीच्या दिवशी हा नैवेद्य अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.